नगरपालिका आणि नगरपालिकेचे काम सांगावे तेवढे कमी. बोगस कामाचा सुळसुळाट हा नगरपालिकेमार्फत pusad शहरात सद्यस्थितीमध्ये सुरू आहे. काहीच महिन्यापूर्वी रस्ते बांधले जाते आणि अगदी दोन ते तीन किंवा सात ते आठ महिन्याच्या अंतराने त्या रस्त्याला खड्डे पडते आणि तेच नगरपालिका त्याच नगरपालिका प्रशासनामार्फत पुन्हा नवीन टेंडर काढून त्या रस्त्याचे खड्डे हे भरले जाते. परंतु त्या खड्डे भरण्याच्या कामामध्ये सुद्धा भ्रष्टाचार असल्यामुळे ते खड्डे सुद्धा चांगल्या पद्धतीने भरले जात नाही आणि ते खड्डे आणखी मोठा मनस्ताप हे पुसदकरांना ठरत आहे. नमस्कार, मी rushikesh jogdande तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा the times of pusadच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. जे आपलं बस स्टँड महात्मा फुले चौक पासून ते स्वर्गवासी कैलासवासी वसंतराव नाईक चौक या रस्त्याची एक कोटी चौवेचाळीस लाख त्रेचाळीस हजार पाचशे रुपयाचा हा जो रोड आहे, डांबरीकरणाचा रोड आहे, त्या रस्त्याची अवस्था कशा प्रकारे झाली हे तुम्ही सर्वांना पुसदकरांना माहित आहे. आणि नेहमी नेहमी सांगायचं कुठेतरी मलाही किचकटपणा वाटते, कारण असं आपण नेहमी आपल्या चॅनलच्या माध्यमातून नवनवीन विषय घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. त्यातल्या चुका कशा प्रकारे शासन कमकुवत ठरते, शासन प्रणालीमधले अधिकारी कशा प्रकारे स्वतःलाच राजा माणूस समजून ते जे कामं आहे मनमानी पद्धतीने करतात आणि कुठे त्याचमुळे जे काम आहे ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाचे आपणास दिसून येते आणि ते काम झालेले सुद्धा आहे आणि ते पुसदकरांनी बघितले सुद्धा आपल्या चॅनल मार्फत. त्या संबंधी दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तक्रार सुद्धा केली, परंतु त्यामध्येही माननीय मुख्याधिकारी श्री अभिजित वायकोस यांच्या मार्फत श्री गजानन कन्स्ट्रक्शन कंपनी यांची पाठराखण करण्यात आली, तेही पत्राच्या माध्यमातून. ते पत्र सुद्धा आपल्याजवळ आहे. असो, हा तर विषय झाला, परंतु महत्वाचा विषय म्हणजे त्या जे रस्त्यावर खड्डे पडले, मुळात ते काम होते किंवा अगदी आपण दोन दिवसापहिले एक बातमी लावली त्या संबंधी, त्यामध्येही आपण उल्लेख केला, जे खड्डे पडले लायबिलिटी पिरियडच्या आतच जर रस्त्याला खड्डे पडले किंवा ते रस्त्याचे काम किती निकृष्ट दर्जाचे हे त्यातून स्पष्ट दिसून येते. परंतु त्यामध्येही जेव्हा बांधकाम विभाग इंजिनियर श्री अक्षय राठोड हे त्या ठिकाणी जातात, त्याची पाहणी करतात आणि जे पॅचेस बुजवण्याचं काम सुरू होतं तेव्हा त्या ठिकाणी आपले चॅनल गेले आणि जेव्हा त्यांना आपण प्रश्न केला की हे जे सदर खड्डे बुजवण्याचं काम कोणाच्या मार्फत सुरू आहे, मुळात जर बघितलं तर ते काम सदर कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्फत व्हायला पाहिजे होतं. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून झालं थेट उलट. इथे तर नगरपालिका प्रशासनामार्फत एक वेगळेच टेंडर काढण्यात आले आणि त्या टेंडर मार्फत जे काम अगदी लायबिलिटी पिरियडच्या आतच झाले, पुन्हा त्याच रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम तीच नगरपालिका करत आहे. म्हणजे इथे कुठेतरी समजून घ्या, असो हा तर विषय महत्वाचा आहे, परंतु हे जे बुजवलेले खड्डे आहे तेच खड्डे कुठेतरी पुसदकरांना मनस्ताप झालेला आहे. आता ते कसा ते तुम्हाला सांगतो. आता हा सुद्धा रस्ता त्याच ठिकाणचा एक भाग किंवा त्याच पॅचेस बुजवण्यामधला एक भाग आहे. सद्यस्थितीमध्ये आपण आलेलो आहे आपल्या pusad शहरातील जे न्याय मंदिर आहे त्या रस्त्यावर. आता हे सदर रस्ता तुम्ही पूर्णपणे बघू शकता. याच ठिकाणी काहीच दिवसापूर्वी हे जे रस्त्याचे पॅचेस करण्याचे काम झाले होते. आता सदर रस्त्याची अवस्था किंवा सदर रस्त्याचे जे सदर रस्त्यावर केलेले पॅचेस किती क्वालिटीचे, किती गुणवत्तेचे तुम्ही याच माध्यमातून समजू शकता. चला ठीक आहे, तुम्ही म्हणसाल हे स्टार्टिंगचे ऋषी तू स्वतः पायानं काढले. आणखी आपण समोर जाऊ, आणखी समोर हेच रस्त्याची शृंखला तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, एवढंही बेशरम नालायक नगरपालिका प्रशासन असेल, खरंच एवढंही बेशरम नालायक नगरपालिका प्रशासन असेल असं वाटत नाही, परंतु ते त्यांच्या कार्यकर्तृत्वातून दाखवून देतात. हे इथे विशेष आणखीही आहे, हे पूर्ण बघून घ्या. आणखीही आहे, समोर येऊन जा. सांगावं तेवढं कमी, दाखवावं तेवढं कमी. आता या चूक कोणाची नेमकं? सामान्य pusadkar जे आपल्या घामाचा आपल्या कष्टाचा जो पैसा आहे तो कर स्वरूपाने नगरपालिकेला भरतो, परंतु जी नगरपालिका सद्यस्थितीमध्ये जे प्रशासन लागलेले आहे आणि प्रशासन अधिकारी जे मुख्याधिकारी अभिजित वायकोस जेव्हापासून झालेले आहे तेव्हापासून पुसदमध्ये विकास कमी आणि पुसदचा भकास जास्त करण्यात आलेला आहे, हे स्पष्ट उल्लेखित पुसदच्या सद्यस्थितीमधल्या विकास कामातून दिसून येते. जे शासनाचे नियम राखून रस्त्याचे पॅचेसचे काम करायचे होते तेही काम धड या नगरपालिकेला करता आलेले नाही. म्हणून म्हणतो बोलावं तेवढं कमी. हे बेशरम अधिकारी यांना बोलावं तेवढं कमी. कोणता शब्द यांना ठीक वाटेल किंवा लागेल हे नक्कीच pusadkar म्हणून तुम्ही सांगा. आपण जे घामाचा कष्टाचा पैसा भरतो आणि त्यामध्ये जर अशा प्रकारचे रस्ते आपल्याला मिळत असेल आणि मुळात या ठिकाणी जर एखादी स्कूटी, एखादी दुचाकी, एखादा जर ऑटो याच रस्त्यामुळे याच गिट्टीवर, आता तुम्ही समजू शकता अगदी सहजरित्या या ठिकाणी टायर घसरू शकते, ब्रेक मारल्या मारल्या गाडी स्लिप होऊ शकते. जर अशा ठिकाणी एखादी अनुचित घटना घडली तर त्यास जबाबदार कोण? नगरपालिका प्रशासन झालेल्या नुकसानाची भरपाई करून देईल का? तेवढी त्यांची कुवत आहे का?
मुळात आपल्या बाजूलाच इथे शाळा, महाविद्यालय हे मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याच ठिकाणी आपण सद्यस्थितीमध्ये आहे. या गोष्टीचं तरी भान या नगरपालिका प्रशासनाला आहे का? जो व्यक्ती आपण सदर कामाकरिता अपॉइंट करतो, ठेकेदार अपॉइंट करतो, खरंच त्यांची पात्रता रस्ते बनवण्याची आहे का? नाहीतर चौथी पाच पाचवी पास व्यक्तीला तुम्ही रस्त्याचे बांधकामाचे पॅचेस बुजवण्याचे काम देता, हे खरंच योग्य आहे का? मी नेहमी उल्लेख करण्याचा प्रयत्न करतो की पुसदला श्री कार्तिकेयन यस जे एस डी ओ राहिले होते त्यांच्या कार्यकाळामध्ये खरंच pusad हे योग्य दिशेने जात होतं, परंतु कुठेतरी ते पुसदच्या पॉलिटिकल अस्मितेला आणि हे जे दोन नंबरचे अधिकारी पदाधिकारी आहे यांना ते खटकला किंवा ती जे त्यांची जी योग्य प्रवृत्ती होती कुठेतरी त्यांना बरोबर नाही वाटली, म्हणूनच तडकाफडकी त्यांचे पुसदमधून बदली किंवा ट्रान्सफर करण्यात आले आणि त्याच्या दुसऱ्या दिवसापासून pusad शहरात हे रस्त्याचे काम सुरू झाले. हे इथे उल्लेखनीय बरं, या गोष्टीवर भर द्या. ज्या दिवशी श्री कार्तिकेयन यस यांची पुसदमधून बदली झाली, दुसऱ्याच दिवशी pusad शहरात रस्त्याचे काम हे सुरू झाले, तेही नगरपालिकेच्या एकमात्र जावई मार्फत. तोपर्यंत पुसदच्या रस्त्याचे काम हे पूर्णपणे बंद होते, पूर्णपणे बंद होते आणि जे रस्त्याचे काम सुरू होते ते नीती नियमाने झालेच पाहिजे असे काटेकोर नियम श्री कार्तिकेयन यस यांनी लावले होते. मी थोडं माफी मागतो, थोडा माझा आवाज ब्रेकडाऊन होत असेल कारण की माझा गळा बसलेला आहे, परंतु ही जी माझी कळकळीची जी माझी अंतर्हाक आहे, जे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे की फक्त हाच रस्ता नाही, हा जो पूर्ण रस्ता आहे टेकडी गार्डनचा, समोरून जो महिला महाविद्यालय असो किंवा समोर जे, अ, कैलासवासी वसंतराव नाईक चौक असो, या बाजूला जे आयकॉन हॉस्पिटल असो किंवा जो मुळात बस स्टँड ते कैलासवासी वसंतराव नाईक चौक हा जो रस्ता असो, या रस्त्याची दुरावस्था अतिशय मोठ्या प्रमाणावर झालेली आहे आणि शासन प्रशासन कुंभकर्णी अजूनही झोपेत आहे. डोळ्यावर पट्टी बांधून आपल्याला पैसा मनमानी पैसा खाता येते म्हणून काहीही विकास काम हे pusad शहरात सद्यस्थितीमध्ये नगरपालिका प्रशासन, पीडब्ल्यूडी आणि त्यांच्या मार्फत सोडण्यात आलेले त्यांचे कुत्रे जे त्यांचे जे नेमलेले फक्त नामधारी ठेकेदार आहेत त्यांच्या मार्फत सुरू आहे. pusadkar नक्कीच तुम्ही एक प्रबळ असा आवाज उचलाल आणि आपल्या चॅनलला साथ द्याल हीच अपेक्षा करतो. अशाच प्रकारच्या बातम्यांकरिता बघत राहा the times of pusad. धन्यवाद.